नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या चर्चा निकालाची माढा लोकसभा मतदारसंघ भाग दोन या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच झालेली आहे आणि आता सर्वांचे लक्ष चार जूनच्या निकालाकडे लागले आहेत. नमस्ते फलटणच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक विधानसभा निहाय जे लोकांमध्ये चर्चा आहे या अनुषंगानं आढावा घेत आहे. यामध्ये सुरुवातीला आम्ही फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आज आपण घेणार आहोत माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा आढावा. माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये अ, जर पाहिलं तर सध्या मोहिते पाटील गटांकडून आम्ही तब्बल आठ अ, तब्बल एक लाखापेक्षा जास्त मताची आघाडी या ठिकाणी घेणार असल्याचं अ, जोरदारपणे चर्चा आहे. तर विरोधी महायुतीच्या कार्यकर्त्यांमधून आम्ही त्यांना बरोबरीत सोडू, म्हणजेच दोन लाख <clears throat> जे चोवीस हजार मतदान झाले आहे यामधलं निम्म मतदान आम्ही घेऊ असा दावा या ठिकाणी कार्यकर्त्यांमधून केला जात आहे. आता पाहूया आपण माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या दोन हजार आतापर्यंतच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, दोन हजार नऊ पासून ज्या अ, निवडणुका झाल्या यामध्ये किती मतदान झाले ते आपण पाहणार आहोत. त्या अगोदर जे एकूण मतदान माढा लोकसभा मतदारसंघाचं झालेलं आहे ते बारा लाख सदुसष्ट हजार पाचशे तीस, यापैकी माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून दोन लाख चोवीस हजार एकशे एकतीस मतदान झालं आहे, म्हणजेच सहासष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान हे माळशिरस विधानसभा मतदारसंघात झाले आहे. दोन हजार नऊ साली माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली. यामध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस जे या अ, लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले अ, त्यावेळेचे अ, शरद पवार जे महायुतीचे सध्या महाविकास आघाडीचे सध्या शिल्पकार आहेत त्यांना तब्बल त्रेसष्ट हजार मताची या ठिकाणी आघाडी मिळाली होती. यानंतर दोन हजार चौदा साली जी निवडणूक झाली होती त्यामध्ये अ, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि अ, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्यात अ, लढत झाली होती. यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांना तब्बल बावन्न हजार मतांची या ठिकाणी आघाडी मिळाली होती. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेची निवडणूक झाली. यामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले आणि त्यांच्या विरोधात होते ते आम आमदार सध्याचे आमदार संजय मामा शिंदे, या दोघांमध्ये सामना झाला होता आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघातून तब्बल एक लाख सोळा हजार इतकं मताधिक्य या ठिकाणी मिळालं होतं. आता अर्थातच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघातून कोण मताधिक्य घेणार हा महत्त्वाचा घटक राहणार आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघामधून चार जूनला कोण विजयी होणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचं लक्ष लागले आहे. आजच्या चर चर्चा तर होणारच, या सदरामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. त्या अगोदर आपण आपणास काय वाटतं हे कमेंट्समध्ये आपण या ठिकाणी सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.